नंतर मैताके मशरूम आहे. चायनामध्ये मोठ्या प्रमाणात ॲज अ मेडिसिनल मशरूम हे केलं जातं. टर्मेटोमायसिस आपल्याला हे सगळ्यांना तर ड्युरिंग पावसाळ्यात जर बघितलं, श्रावण महिन्यामध्ये येणारं हे मशरूम मोठ्या प्रमाणात आपल्याला टर्मिनो डिफरंट स्पेसिस are there, चौदा ते अठरा वेगवेगळे टर्मिटोमायसिस स्पेसिस. आता ही जर बघितली आपण बाजारात साधारण श्रावण महिन्यामध्ये इकडे भंडारा, गोंदिया, गडचिरोली किंवा इकडे सावंतवाडी वगैरे त्या भागात जर गेला तर आदिवासी लोक हे रस्त्यावर घेऊन बसले असतात. वारुळावर येणारं हे मशरूम आहे. एक टिपिकल मशरूम आहे, सिम्बायोट आहे, त्याचं आर्टिफिशियल कल्टिवेशन होत नाही, ही निसर्गाची देण आहे. आणि अशा पेंड्या बांधून हे विकलं जातं. साधारण एक जुडी आठशे रुपये, हजार रुपये किलोने हे विकलं जाणार. पण हे निसर्गात मिळणारं मशरूम हे आदिवासींचे एक स्रोत आहे त्याचा इन्कमचा त्या काळात हे. आणि आदिवासी बघा तुम्ही, ड्युरिंग पावसाळा बरेच आपल्या डास याचं त्याचं प्रमाण वाढलेलं असतं, पण हे आदिवासी त्यांच्या आहारात वारंवारता आहे मशरूम खाण्याचं. म्हणून आदिवासी लोक जंगलात किती दिवस राहिले त्यांना कधी ताप येणार नाही किंवा थंडी येणार नाही. तेच आपलं जर सारखा जर गेला जंगलात एक दोन दिवस झोपला तर आपल्याला काय होईल, थंडी ताप सुरू. Because the tribals they are eating किंवा having the mushroom in their diet during the monsoon season, म्हणजे वर्षानुवर्ष खात राहते आणि त्यांची इम्युन सिस्टीम आपल्यापेक्षा स्ट्रॉंग आहे. तर असं एक आहे टर्मिटोमायसिस आहे. कॉर्डिसेप्स एक अळीवर वाढणारी मशरूम आहे. हिमालयन रेंजेसमध्ये altitude, high altitude more than two thousand mean sea लेवलच्या वरती येणार आहे. पण त्यातल्या त्यात जे महत्त्वाचे घटक आहे की मशरूम इंडस्ट्रीमध्ये माणसाला मिनिमम मशरूमचे प्रकार काय, त्याच्या आहारात महत्त्व काय आणि त्याचं cultivation in simple way in low cost technology हे कसं करावं हा देण्याचा माझा प्रयत्न राहील. अन्न म्हणजे आपण ज्याला दुधाला जसं म्हणतो पूर्ण अन्न, जे आपल्या शरीराला जे आवश्यक घटक आहे ते सगळे या मशरूममध्ये आहे. नंतर पाचक प्रथिने, प्रोटीन्स, प्रथिने म्हणजे प्रोटीन्स. प्रोटीन्स आपल्याला हर एक घटकामध्ये म्हणजे चिकन आहे, मटन आहे, सिरियल्स आहे, पल्सेस आहे, प्रोटीन्स मोठ्या प्रमाणात कमी जास्त प्रमाणात सगळ्या घटकात आपल्याला बघायला मिळतात. But the proteins available from the mushroom fruiting body, they are easily digestible by your body because मशरूमचे जे प्रोटीन्स आहे there is presence of some essential amino acids, जसे की ट्रिप्टोफॅन आहे, लायसिन आहे. This डायजेस्टिबिलिटी ऑफ प्रोटीन जे आहे घटक तुमच्या बॉडीने युटिलाइज करण्याची, it is due to presence of this essential amino acid tryptophan, lysine. इतर घटकात कुठे आपल्याला बघायला मिळते, चिकनात चिकन असेल, मटन असेल किंवा सिरियल पल्सेसमध्ये there is absence of this essential amino acid. म्हणून जे प्रोटीन्स आहेत from the chicken or mutton or cereals or pulses, they can't be utilize hundred percent by your body. पूर्ण आपली बॉडी युटिलाइज करत नाही. मो up to thirty five percent proteins they are utilize by your आणि सिक्स्टी फाय पर्सेंट हे वेस्ट जे आपली बॉडी एक्सपेल करते. परंतु तसं मशरूमच्या मध्ये the digestibility, it is more than ninety five percent. म्हणून समजा एखाद्या मशरूममध्ये एकोणीस टक्के प्रोटीन्स आहेत, ते hundred percent it is utilize by your body without any side effect. जसे की आठ दिवस आपण दररोज चिकन मटन सकाळ संध्याकाळ खाल्लं की काय होतं? आठ दिवसात आपली उष्णता एक तर भडकायला सुरुवात होते. It is due to आपली जी बॉडी आहे, जे अनवॉन्टेड प्रोटीन जे not digested by your, ती एक्सपेल करण्यासाठी जी एनर्जी लागते, त्याच्यामुळं आपली बॉडी हीट वाढायला सुरू होते. It is due to absence of this essential amino acids. आणि ते इसेन्शियल अमिनो ॲसिड हे मशरूममध्ये नैसर्गिकरित्या आहे. त्यामुळे मशरूम दररोज खाल्लं काय, अगदी लहान बाळाने खाल्लं काय आणि वयस्क माणसाने खाल्लं काय, कुठल्याही प्रकारचे without any side effect due to this essential amino acids. नंतर कार्बोहायड्रेट्स आहे मोठ्या प्रमाणात, एक ॲज अ एनर्जी सोर्स म्हणतो. नंतर कमी उष्मांक जो आहे, म्हणजे शुगर शुगर पेशंट जे आहे, अनेक प्रयोग झालेले आहेत, अनेक डॉक्टरांनी पण सिद्ध केलेलं आहे. शुगर लेवल आहे, साधारण तीन महिन्यात तुमची शुगर लेवल नॉर्मल येण्याचा ट्रेंड होतो, म्हणजे मशरूम खाल्ल्याने. It doesn't म्हणजे इन्स्टंट तुम्हाला रिझल्ट मिळणार, जस्ट लाईक आयुर्वेदिक की जो ज्याची जी लेवल आहे ती कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि जे शुगर असेल किंवा डायबिटिक असेल किंवा हृदयविकार असेल, असे जे किंवा काही व्हायरल इन्फेक्शन असेल, हे कमी करण्यासाठी आपल्याला मशरूम आपल्या आहारात घेणं हे महत्त्वाचं आहे. नंतर कोलेस्टेरॉल जे आहे, हार्ट अटॅक, हार्ट पेशंट, पहिला जे आहे शुगर पेशंट, दुसरा आहे हार्ट पेशंट. आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीत अगदी हार्ट अटॅक अगदी लहान मुलांना यायला लागले. It is due to our digestion किंवा याची जी सिस्टम आहे, त्याची खाण्याची जी पद्धत आहे, त्याच्यात आमूलाग्र बदल झालेला आहे. आणि आता सगळेच रोग अगदी लहानापासून आपल्याला मोठ्यांपर्यंत बघायला, तर हार्ट पेशंट जे आहे, एक बहुगुणी भाजी म्हणून ही आपण आहारात घेऊ शकतो. नंतर जे व्हिटॅमिन्स आहे, म्हणजे व्हिटॅमिन बी आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, व्हिटॅमिन सी आहे. नंतर it is the only vegetable in the world which contain vitamin D. Vitamin D mushroom म्हणजे काय, एक प्रकारची भाजी. आता निसर्गामध्ये नैसर्गिक सोर्स काय आहे व्हिटॅमिन डीचा? सनलाईट, तो पण सकाळचा, म्हणजे कोवळं ऊन आपण जे म्हणतो. आणि इतर कुठली भाजी अशी आहे की जिच्यात व्हिटॅमिन डी नैसर्गिकरित्या आहे? आहे कुणाला माहिती आहे? नाही. So this is the only one vegetable which contain vitamin D, because the precursor for vitamin D, it is ergosterol. हा नैसर्गिकरित्या मशरूम फ्रुटिंग बॉडीमध्ये आहे. आणि हा जर तुम्ही मशरूम फ्रुटिंग बॉडी सनलाईटला जर एक्सपोज केला, the quantity of vitamin D also increases. म्हणजे हे जे मशरूम आपण उन्हात वाळवले एक दोन एक तासाकरता, त्यातलं जे व्हिटॅमिन डी कंटेंट आहे त्याची क्वांटिटी पण वाढते. It is due to presence of this ergosterol, त्याचा प्रिकर्सर. नंतर जीवनसत्व ड जे म्हटलं, it is the only vegetable. Then the potassium and sodium जो रेशो पाहिजे आपल्या बॉडीसाठी, तो एक संतुलित याच्यात आपल्याला बघायला मिळतो की जेणेकरून तुमचं रक्तवाहिन्यांचं काम आपल्या योग्य प्रकारे झालं. उच्च रक्तदाब म्हणजे हाय ब्लड प्रेशरवाले किंवा लो ब्लड प्रेशरवाले यांच्यासाठी एक जो रेशो पाहिजे आपला पोटॅशियम आणि सोडियमचा, हा मेंटेन करण्यास आपल्या मशरूमच्या प्रोटीन बॉडी आपल्याला मदत करते. मुबलक त्याच्यात खनिज आहे, मिनरल्स जे म्हणतो आपण, सगळ्या प्रकारे आपल्या बॉडीला जे जे पाहिजे त्यात आहे. फॉस्फरस आहे, कॅल्शियम आहे, लोह आहे, तांबे आहे, सेलेनियम आहे. सेलेनियम कशासाठी पाहिजे आपल्याला, तो पण आहे. सेलेनियम आहे, मॅग्नीज आहे, अर्गेस्टेरॉल, सॉर्बिटॉल. नंतर आहे फायबरस, म्हणजे तंतुमय पदार्थ आहे. मराठीत जरा थोडं अवघड जातं. फायबर ज्याच्यात जास्त आहे, फायबर रिलेटेड कुठं आपल्या शरीराशी येतं, ज्यावेळेस तुमचा डायजेस्टिव्ह ट्रॅक आहे, it should be strong. आणि तो स्ट्रॉंग राहण्यासाठी डॉक्टर्स आपल्याला सजेस्ट करतात की तंतुमय पदार्थ असलेले भाजीपाला खा किंवा आहारात त्याचं पदार्थाचं सेवन करा. म्हणून तो रिचेस्ट सोर्स ऑफ फायबर्स हा मशरूममध्ये आहे, because it is totally real. ज्याचा आपण म्हणतो की ज्याची पचनसंस्था चांगली, तो बऱ्याचशा रोगांपासून दूर राहिलेला असतो. एक चांगल्या प्रकारचे प्रोटीन्स, फायबर्स मोठ्या प्रमाणात आहे. जे काही मेडिसिनल मशरूम, जे बाजारात मशरूम येते ते हंड्रेड पर्सेंट एडिबल, ते खाण्यायोग्य आहे आणि ते आपण त्याचा एक मेडिसिनल किंवा न्यूट्रिशनल मशरूम म्हणून आहारात त्याचा उपयोग करू शकतो. अँटीऑक्सिडंट्स, अँटीऑक्सिडंट्स एव्हरीबडी नोज काय काम असतं. आपल्या शरीरातलं जे टॉक्सिक जे आहे ते एक्सपेल करण्यासाठी मदत करणार. तर हायली अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी हर एक मशरूममध्ये आपल्याला बघायला मिळतात. नंतर ग्लुकॉन्स आहे, ट्रायटरपेन्स आहे. नंतर अँटीबायोटिक ॲक्टिव्हिटी मी सांगितलं, अँटीव्हायरल आहे, अँटीफंगल आहे, anti H I V property मशरूममध्ये आपल्याला काही some of the species they are having this anti microbial properties आहे. अँटी लेंटिन, जसं कॉर्डिसेप, म्हणजे कॉर्डिसेप सांगितलं, नंतर लेंटिनिन कशात असतं, लेंटिन्युला म्हणजे शिताके मशरूममध्ये. नंतर शिझोफायलम एक मशरूम आहे, त्याच्यात आपल्याला क्रेस्टिन आहे. म्हणजे some of the mushroom they are having anti cancer properties also. काही घटक आहे की त्याच्यामुळे तुमचा कॅन्सर हा जो आहे हा बरा करण्यास आपल्याला मदत होते. नंतर शुगर पेशंटसाठी एक चांगल्या प्रकारची भाजी आहे. शुगर लेवल तुमची साधारण तीन ते चार महिन्यात आपली कमी करू शकतो. अशा प्रकारचे शुगर मेंटेनन्ससाठी अँटीऑक्सिडंट आहे. नंतर रक्तातील हिस्टामाइन जो आहे तो मुक्त करण्याचं रोधक काम म्हणून करतो. नंतर तग धरण्याची क्षमता, बाजारात बरेचसे जे रेडी प्रोटीन्स मिळतात किंवा एनर्जी बूस्टर्स मिळतात. तर मशरूमची पावडर जरी आपण खाल्ली, it will help to make your body strong. बाजारात बघतो आपण की प्रोटीनस मटेरियल म्हणजे केमिकल्सपासून बनवलेले, it is the natural source of protein. हे आपण एक प्रोटीनस पदार्थ म्हणून आपल्या आहारात घेऊ शकतो. नंतर वेदनाशमक, अँटी इन्फ्लेमेटरी त्याच्यातही गुणधर्म आहे, जसे की फोलिक ॲसिड आहे, लोह आहे, कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे. नंतर हिमोग्लोबिनचं प्रमाण जे आहे, ब्लड शुगर असेल किंवा ब्लड कॅन्सर असेल याच्या रिलेटेड आपल्याला मदत होतं. आणि कुपोषण जे आहे त्याच्यातही आपल्याला बचाव करता येतो. एक you can say the magic fruit or whole vegetable without any side effects अशा प्रकारचं हे मशरूम आहे. सर्व याच्यात पौष्टिक किंवा औषधी गुणधर्म आहे. वेगवेगळे घटक प्रत्येक मशरूममध्ये वेगवेगळे कमी जास्त प्रमाणात आहे आणि त्याच्या शरीराला, आपल्या शरीराला हा चांगलाच फायदा होतो विदाऊट एनी साईड इफेक्ट्स. अशा प्रकारचं मशरूम आहे. कुठल्याही बिझनेस म्हटलं की थोडं आपलं मी मग म्हटल्याप्रमाणे बेसिक तुमचं पक्कं पाहिजे, का करायचं आहे, त्याच्यात काय गुणधर्म आहे आणि कमी खर्चिक लागवड तंत्रज्ञान आपल्याला कसं करता येईल. हे झाले त्याचे वेगवेगळे प्रकार. नंतर त्याचे असलेले ह्याची पूर्ण लॅब कंडिशन आहे. हे जे कल्चर आहे हे लॅबमध्ये एका ग्लास वेसल्समध्ये ऑन सिरियल ग्रेन सबस्ट्रेटवर ज्यावेळेस आपण वाढवतो, it is called as master spawn and this master spawn it is use to inoculate in large quantity, it is called as commercial spawn. आणि हे कमर्शियल स्पॉन हे सीड म्हणून वापरलं जातं. तर बऱ्याच बाजारात काय होतं की लोक हे कमर मास्टर स्पॉन बनवून, मास्टर is master. So त्या आता याच्यात जर सायन्स बघितलं तर जनरेशन ऑफ मायसिलियम जो आहे, ट्रान्सफर जे होतं फर्स्ट, सेकंड, थर्ड, तर at the third or fourth जी त्याची जेनेटिक प्युरिटी ही कमी होत चालते किंवा त्याची प्रोडक्शन क्षमता ही कमी होते. म्हणून महत्त्वाचा घटक आहे स्पॉन. हा तुम्ही खात्रीशीर ठिकाणाहून घेणं महत्त्वाचं आहे. आपल्याकडे स्पॉन तयार केलं जातं, ऑन डिमांड केलं जातं. नव्वद रुपये किलो आहे. ऑयस्टरचं फक्त बनवलं जातं, कारण चार पाच व्हरायटी आहे, त्याच्यानुसार प्रत्येक मशरूमचं स्पॉन हे नव्वद रुपये किलोने आपल्याला मागवता येईल. जास्त तुमची रिक्वायरमेंट असेल तर अगोदर बुक करावं लागतं. पन्नास टक्के आपण ॲडव्हान्स घेतो आणि दहा ते बारा दिवसात हे स्पॉन तयार होतं. आजच्या ज्या ट्रेनिंगमध्ये जे काही एस सी कॅन्डिडेटला आपण दिलेलं आहे, ह्याला जे लागणारं ग्रोईंग किट आहे त्याच्यात आपण एक ड्रम दिलेला आहे, एक प्लॅस्टिकचं एक किलो बॅग आहे, नंतर जे बेड तयार करणार ते ठेवण्यासाठी हँगर आहे, नंतर त्या रूमचं टेम्परेचर आणि ह्युमिडिटी मोजण्यासाठी एक थर्मोहायग्रोमीटर आहे आणि पाणी शिंपडण्यासाठी एक स्प्रेयर आहे आणि along with one K G spawn. तर आता त्याचं डिटेल आपण दुपारी प्रॅक्टिकलमध्ये शिकणार आहोत. तर असा महत्त्वाचा जो घटक आहे स्पॉन, हे थोडक्यात एक तुमच्या माहितीसाठी म्हणून माझा प्रयत्न राहील की स्पॉन कसं बनवलं जातं आणि त्याच्यासाठी काय काय घटक आपण वापरू शकतो.
मोठ्या प्रमाणात त्याच्यात वापरले जातात सिरियल ग्रेन्स, म्हणजे गहू असेल किंवा बाजरी असेल किंवा ज्वारी असेल, हे प्रयोगशाळेत वाढवले जातात वेगवेगळ्या. आणि जगातलं कुठल्या मशरूमचं स्पॉन बनवण्याचा प्रोटोकॉल किंवा technology it is one and same. आणि जे स्पॉन बनतं it is always white in colour. कुठलाही मायसिलम जो आहे मशरूमचा, it is fungus white कलरचं, म्हणून हे स्पॉन पूर्ण पांढरं असलं पाहिजे. प्रत्येक मशरूमचा कालावधी वेगळा आहे टू कवर the substrate. तर त्याच्यानुसार साधारण इनॉक्युलेशन केल्यानंतर आठ ते दहा दिवस, पंधरा दिवसापर्यंत तुमचं स्पॉन हे रेडी होतं.